सांगलीत तरुणाचा दगडाने ठेचून खून. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवार पेठ बाजार चौक ते अभयनगर जाणाऱ्या रस्त्यावर मयुरेश यशवंत चव्हाण, वय 30, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार शांतिनिकेतन शाळेजवळ, सांगली या तरुणाचा दगडाने ठेचून अज्ञातांनी खून केल्याचे उघडकीस आले आहे. सदरची घटना सकाळी 8:30 वाजण्याच्या पूर्वी घडलेली आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक बयाजीराव कुर्डे, LCBचे पोलीस निरीक्षक शिंदे यांनी भेट देऊन पाहणी केली. मयुरेश यशवंत चव्हाण या तरुणाचा खून अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून खून करण्यात आला आहे. मयुरेश याचा खून कोणत्या कारणावरून झाला, कोणी केला, या घटनेचा अधिक तपास सांगली पोलीस करीत असून खुनाचा तपास करण्यासाठी पोलिसांची विविध पथके रवाना करण्यात आली आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबतची फिर्याद हनुमंत रामचंद्र शिंदे, वय 43, राहणार शांतिनिकेतन शाळेजवळ, बोळास प्लॉट, सांगली यांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.